नमस्कार. अस्मिता खूपच खोटारडेपणा करत असते. अस्मिता प्रियाला साथ देत असते आणि प्रियाच्या प्रत्येक कारस्थानात तिला मदत करत असते. सायली प्रतिमाला बोलते, प्रतिमा आत्या, खरं सांगू का, प्रियाचं वागणं पटेनासं झालंय. प्रिया जे काही वागते त्या गोष्टीचा विचारच करत नाही. मुळात प्रियाचं वागणं कसं आहे ते तर तुम्हाला माहितीच आहे. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, सायली, मगाशी जर का तू रविराज समोर हे सगळं काही सांगितलं असतंस तर रविराजनीच तिला ठणकावलं असतं. तेव्हा लगेच सायली बोलते, नाही, तुम्हाला तर माहितीच आहे ना रविराज काकांचा स्वभाव कसा आहे. प्रियावरती त्यांचं खूप मनापासून प्रेम आहे. ते तिच्याबद्दल जेव्हा वाईट साईट ऐकतात तेव्हा त्यांच्या मनाला खूपच वेदना होतात. आणि खरं सांगू का, मला त्यांच्या मनाला वेदना झालेल्या अजिबात आवडत नाहीत. खरं सांगायचं तर मला खूप त्रास होतो. काय करावं तेच कळत नाही. पण मी शांत नाही बसणार. काही ना काहीतरी करून मला काहीतरी केलंच पाहिजे. पण या प्रियाला मात्र वठणीवर आणलं पाहिजे. त्याशिवाय ही प्रिया शांत बसू शकत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला तिला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला प्रतिमा बोलते, सायली, तू काही करू शकत नसशील, पण मी तर नक्कीच काही ना काहीतरी करू शकते. सायली, एक गोष्ट लक्षात ठेव, तू का अशी वागतेस तेच मला कळत नाही. त्यावेळेला सायली बोलते, मग काय करू तुम्हीच सांगा. मलाच खरं तर कळत नाही की काय करावं ते. पण मी शांत नाही बसणार, मी सुद्धा काही ना काहीतरी करणार. तेव्हा लगेच अस अस्मिताचं नाव सायलीच्या तोंडून निघतं. तेव्हा मात्र कल्पना मोठ्याने बोलते, सायली, अगं काय सांगतेस प्रतिमाला? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, काही नाही, आम्ही दोघी अशाच बोलतोय. तेवढ्यात मात्र प्रतिमा सायलीला विचारते, सायली, काय बोलत होतीस अस्मिताबद्दल? त्यावेळेला लगेच सायली बोलते, म्हणजे अस्मिताताई आता आई होणार आहेत, पण तरीसुद्धा एवढ्या खोट्या कशा काय वागू शकतात? आपण जे काही वागतो ते आपल्या मुलावरती संस्कार होतात, एवढं यांना कळत नाही का? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, तुझं बोलणं काही मला समजलं नाही सायली, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल बघू. तेव्हा लगेच सायली बोलते, खरं सांगू का, अस्मिताताई प्रत्येक गोष्टीत प्रियाला साथ देतात, तिच्या प्रत्येक कारस्थानात सोबत असतात. मला तर कळतच नाही की अस्मिताताईंना कसं समजवावं ते. तेव्हा मात्र तळपायाची आग प्रतिमाच्या मस्तकात गेलेली असते आणि प्रतिमा खूपच चिडते आणि मोठ्याने ओरडते, अस्मिता. तेव्हा मात्र अस्मिता खूपच घाबरते. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, प्रतिमा काय झालं? तेव्हा मात्र प्रतिमा लगेच अस्मिताजवळ येते आणि अस्मिताला बोलते, लाज नाही वाटत अगं, असं कसं काय वागू शकतेस तू? जरा तरी विचार कर ना अगं, जरा तरी समजायला पाहिजे तुला, अक्कल आहे की नाही? अगं तू जे वागशील ना तसे तुझ्या बाळावरती संस्कार होणार आहेत. अगं तू या प्रियाला साथ देतेस, प्रियाला. अगं तन्वीच्या नादाला लागू नकोस, कारण तन्वीला कशाशीही देणं घेणं नाही. ती फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करते, बाकी काही नाही.
तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, बस झालं आय्या, तुला माझा तिरस्कार आहेच हे मला आधीपासूनच कळतंय. तू माझा रागराग करतेस हे सुद्धा मला आधीपासूनच माहिती आहे. पण एवढा रागराग का तू असं वागतेस? असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतिमा बोलते, आवाज खाली, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही तन्वी. कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? अगं तुझा नवरा तुझ्यावरती एवढं प्रेम करतो तरीसुद्धा तू अजिबात विचार करत नाहीस त्याचा. त्याच्यासाठी तू उपवास पकडू शकली नाहीस. एवढंच काय तर त्याच्याशी नेहमी खोटं बोलतेस. आता तर मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडी आहेस तू. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, आई बस, अति होतंय आता, प्री प्लीज बस कर. तेव्हा मात्र प्रतिमा रागाने प्रियाच्या जवळ जाते आणि सणसणीत कानाखाली मारते आणि प्रियाला बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर तुला कसं समजवायचं तेच कळत नाही. मुळात तुझ्याशी कसं वागायचं तेच समजत नाही. पण आता मात्र खरंच बस. मला तर तुझ्याशी या विषयावरती अजिबात भाष्य करायचं नाही. एक नंबरची खोटारडी तर तू आहेसच, पण खरं सांगायचं तर एक नंबरची कारस्थानी सुद्धा आहेस. तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला धडा शिकवलाच पाहिजे, त्याशिवाय गप्प राहून चालणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, प्रतिमा शांत हो. प्रतिमा तू कशाला एवढी चिडचिड करतेस? खरं सांगायचं तर मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही. आता पुरे झालं. आता काहीही झालं तरीसुद्धा तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अस्मिता बोलते, बस झाला प्रतिमा आत्या, तू माझ्यावरती हात उचललास. मुळात तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्यावरती हात उचलायची? जरा तरी विचार करून वागायचं ना. खरं सांगायचं तर तू कशी वागतेस ते सुद्धा कळत नाही मला. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, तुम्ही कसं वागताय ते कळतंय का तुम्हाला? जरा विचार करा, कारण तुमचं वागणं खरंच खूप चुकीचं आहे. मला तर तुमचं वागणंच पटत नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं चुकीचं नाही का? जरा विचार केलात तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, हे बघ प्रतिमा, पुरे झालं. काय आहे ना, ती दोन जीवाची आहे आणि तू तिच्यावरती हात उचललास हे मला सुद्धा नाही पटलं. खरं तर तू असं वागायला नको होतंस. त्यावेळेला कल्पनाला प्रतिमा बोलते, कल्पना आई म्हणून तुझं हे वागणं अतिशय योग्य आहे, पण खरं सांगू का, जरा विचार कर, मी मुद्दामून काहीच केलं नाही. खरं सांगायचं तर मलाच या गोष्टीचा त्रास होतोय.
पण काय करू, मलाच समजत नाही की कसं वागावं ते. पण प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, काय समजून घ्यायचं आई? अगं तू जे काही वागतेस ते तुला योग्य वाटतं? आई जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, मुळात तू काय वागतेस या गोष्टीचा. तेव्हा लगेच सायली बोलते, प्रतिमा आत्या जाऊ देत ना, कशाला उगाच विषय ताणताय. आणि तसंही कुणाला काही बोललात तरीसुद्धा अजिबात काही फरक पडणार नाही, कारण प्रत्येकजण ही सायली तन्वीचीच बाजू घेणार आणि काही झालं तरीसुद्धा तुमच्या बाजूनी कोणी उभं राहणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा पूर्णाजी शांत असते आणि ती शेवटी बोलते, बस झालं प्रतिमा, मला कळतंय अस्मिताने असं वागलं नाही पाहिजे. कल्पना आई आहे म्हणून तिला कदाचित वाटत असेल, पण प्लीज तू जरा शांत राहशील का? तू अजिबात असा विचार करू नकोस. तेव्हा लगेच काहीच प्रतिमा बोलत नाही आणि प्रतिमा सायलीला बोलते, सायली सॉरी, खरंच मला माफ कर. तुला जर का वाईट वाटत असेल तर खरंच खरंच मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच सायली मोठ्याने बोलते, जाऊ देत ना, कशाला तुम्ही उगाच विषय ताणताय, सोडून द्या विषय. या विषयावर तुम्ही नाही बोललात तर बरं होईल. तेव्हा मात्र प्रतिमा आत्याला खूपच वाईट वाटतं आणि प्रतिमा आत्या तिथून निघून जाते. प्रतिमा आत्या स्वतःशीच बोलते, काय चाललंय? मी खरं तर असं वागायला नको होतं, मी उगाचच तिच्यावरती हात उचलला सायली. त्यावेळेला सायली बोलते, जाऊ देत ना, तुम्ही कशाला काळजी करताय, नका काळजी करू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रतिमाने अस्मिताचं मुस्काट फोडून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.